ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, या मागणीसाठी अहिल्यानगरमधील ख्रिस्ती धर्मप्रांत सर्व अधिकारी, ख्रिस्ती धर्मगुरू तथा ख्रिस्ती बंधू भगिनी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. अहिल्यानगर येथील ख्रिस्ती धर्मप्रांत अधिकारी, धर्मगुरू तथा बंधू भगिनींच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिनांक 26 जून 2025 रोजी निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनात म्हटलं आहे की सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील सौ ऋतुजा राजगे यांनी दिनांक 6 जून 2025 रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यू प्रकरणी CID चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचे गूढ उकल व्हावे. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले. ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात. या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला 5 लाख रुपये, याप्रमाणे ठोकणाऱ्याला 4 लाख रुपये अशा पद्धतीने ख्रिस्त धर्मगुरूंना जीवे सैराट करून मारण्याच्या पद्धतीने जीवे मारल्या. 11 लाखाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलं आणि एका संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशी भाषा करून समस्त ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीवितास धोका निर्माण करून दिलेला आहे. त्यामुळे अधीक्षकांना अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती धर्मबांधव आणि ख्रिस्ती धर्मगुरूंना संरक्षण मिळवून द्यावं. यापुढे कोणत्याही धर्मगुरू, पास्टर, ख्रिस्ती बांधव यांना शारीरिक, जीवित आणि मानसिक हानी झाल्यास या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी. तसेच त्याकरिता आमदार पडळकर आणि समवैचारिक व्यक्ती व किंवा संघटन या कारणीभूत राहतील असं निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच पडळकर यांनी ख्रिस्ती समाज आणि ख्रिस्ती धर्मगुरू यांच्याविषयी केलेलं वक्तव्य हे अपमानास्पद आहे आणि एक संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशा प्रकारे भाष्य करून जातीय भेद आणि करून समाजात तेढ निर्माण केली आहे. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती किंवा समूहाविरोधात कार्यवाही करून गुन्हा दाखल करावा. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजात कोणत्याही प्रकारचे धर्म परिवर्तन करून घेतलं जात नाही किंवा प्रवृत्त केलं जात नाही. तरीही काही कट्टरपंथीय संघटनेकडून ख्रिस्ती समाजातील बांधवांना, ख्रिस्ती धर्मगुरू, पास्टर, ब्रदर यांना मानसिक शारीरिक त्रास देण्यात येतो आहे. सदर निवेदनाची दखल घेऊन दोन समाजात तेढ निर्माण करणारे आमदार पडळकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अहिल्यानगर सकल ख्रिस्ती धर्मबांधवांच्या वतीने करण्यात आलेली आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी ख्रिस्ती धर्म प्रांताचे उपाध्यक्ष रुपेश निकाळजे, खजिनदार संजय वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी महापौर अभिषेक कळमकर, ख्रिस्ती समाजरक्षक जेम्स वैरागर, राहुल देशपांडे, मोठ्या संख्येनं ख्रिस्ती अधिकारी, धर्मगुरू, बंधू भगिनी उपस्थित होते. दीपक साळवेंसह NEWS 14 Rahuri.
महाराष्ट्राच्या विधिमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे. त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीररित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोचवलेल्या आहेत. मला असं वाटतं, भलेही तुम्ही कुठलंही काम नसेल करत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज, ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे, नम्र समाज आहे. ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसेल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे? एक आपण बघतोय बऱ्याचशा आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली का, किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करतंय का? कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे, एवढ्या मताने आपण निवडून आलेले आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडे एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मताने निवडून आलेलो आहे तर कुठेतरी समाधान व्यक्त केलं जात असतं, आनंद उत्सव होत असतो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान सांभाळून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून, अशा प्रकारची स्थिती असती. परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवल, समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल, अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये. ठीक आहे, एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे. आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत. या राज्याचे एक युवा चेहरा रोहितदादा पवार असतील, सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे असतील, अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजालाच टार्गेट करणं या मंडळींनी सोडून द्यावं, नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल, हे जर की एक संयम असतो. आता हे धर्मगुरू इथं बाजूला आहेत, यांच्या समोर असं बोललेलं आक्रमक भाषा चालणार नाही, मी माफी इच्छितो. परंतु साहेब, समाजामध्ये देखील आमचे तरुण पोरं कुठंतरी यांचा संयम असतं, तर यांची पण गाड्या ह्या आमदार लोकांच्या कुठे ना कुठे जातात, इथं नगरमधून जातात. यांनी जरा तोंड सांभाळून बोलावं. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, ते अजितदादा असतील, एकनाथ भाई शिंदे असतील, यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठंतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना. कारण तुमचंच जर हे ऐकत नसतील आत्ताचे आलेले आमदार, तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे, परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही ख्रिस्ती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतो, कारण नम्रता ही एकदा दोनदा दाखवण्याचं काम केलं जाईल. इथून पुढं जर आपण असंच करत असाल तर अशा म्हणजे प्रवृत्तींना, अशा जित्राबांना देखील ती धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही, असं या ठिकाणी सांगतो.
एक दिवसीय.